नमस्कार रसिक मित्र हो, आजचा एपिसोड सादर करताना सर्वप्रथम मी आपले खूप खूप आभार मानतो आणि तुमच्या प्रोत्साहनामुळंच हा उपक्रम सुरू झालेला आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेला हा उपक्रम या golden era Hindi film song सुवर्णकाळातील सुवर्ण गाण्याच्या आठवणी आपण करत आहोत. तर आजचा हा एपिसोड शंभरावा एपिसोड आहे. त्याबद्दल मीच तुमचे अभिनंदन करतो की तुम्ही माझ्या सगळ्या व्हिडिओंना भरभरून प्रतिसाद देता, भरभरून कॉमेंट्स करता आणि मित्रमंडळींनाही हे व्हिडिओ शेअर करता, याची प्रचिती आलेल्या कॉमेंट्सवरून येते. खूप खूप आभार तुमचे. आजच्या या शंभराव्या एपिसोडमध्ये आपण पन्नासच्या दशकातील काही लोकप्रिय युगलगीतांच्या आठवणी करू. सुरुवात करूया एकोणीसशे पन्नास, चित्रपटाचं नाव बाबुल, संगीतकार नौशाद साहेब, गीतकार शकील बदायुनी, दिलीप कुमार आणि नरगिस आणि मुनव्वर सुलताना हे कलाकार या चित्रपटात होते. आणि यातलं एक अतिशय लोकप्रिय युगलगीत त्या काळातल्या अतिशय लोकप्रिय पार्श्वगायकांनी गायलेलं, ज्यांचं नाव आहे तलत मेहमूद आणि शमशाद बेगम. पडद्यावर हे गीत पियानो सॉन्ग आहे, दिलीप कुमार आणि मुनव्वर सुलताना या कलाकारावरचं अतिशय लोकप्रिय हे युगलगीत आहे. मिलते ही आंखें दिल हुआ दीवाना किसी का, मिलते ही आंखें दिल हुआ दीवाना किसी का, अफसाना मेरा बन गया अफसाना किसी का, मिलते ही आंखें दिल हुआ दीवाना किसी का. बाबुलमधली सगळीच गाणी गाजली आणि हा चित्रपटही खूप लोकप्रिय आहे. यानंतर एकोणीसशे पन्नासमधलाच राज कपूर आणि गीता बाली यांचा बावरे नैन, निर्माता दिग्दर्शक गीतकार केदार शर्मा, संगीतकार रोशन. या चित्रपटापासूनच रोशनची कारकिर्दी संगीतकार म्हणून रोशन होण्यास सुरुवात झाली असं म्हणूया आपण. यातलं मुकेश आणि गीता दत्त यांचं हे युगलगीत खूप लोकप्रिय आहे. ख़यालों में किसी के इस तरह आया नहीं करते, किसी को बेवजह के तड़पाया नहीं करते, ख़यालों में किसी के इस तरह आया नहीं करते.
आणि एकोणीसशे एक्कावन्नचा trend setter musical hit Albela, master Bhagwan आणि गीता बाली यांची जोडी, संगीतकार शंक श्रीरामचंद्र यांच्या संगीताने या अल्बेलामधील संगीत पॅटर्नने धूम मचवली. ते आजपर्यंत त्याचा प्रभाव, इम्पॅक्ट म्हणून श्रीरामचंद्र यांचा या चित्रपट संगीतावर गा झालेला आहे. गीतकार होते राजेंद्र कृष्ण आणि अल्बेलामधली सगळीच्या सगळी गाणी खूप लोकप्रिय आहे. त्यातलं हे श्रीरामचंद्र जे चितळकर या नावाने पार्श्वगायन करायचे, तर चितळकर आणि लताजी यांच्या आवाजातलं हे खूप लोकप्रिय गीत आहे. श्याम ढले खिडकी तले तुम सीटी बजाना छोड़ दो, श्याम ढले खिडकी तले तुम सीटी बजाना छोड़ दो, घड़ी घड़ी खिडकी में खड़ी, घड़ी घड़ी खिडकी में खड़ी, तुम तीर चलाना छोड़ दो, तुम तीर चलाना छोड़ दो. पडद्यावर या गाण्यातील मास्टर भगवान यांच्या डान्सिंग स्टेप तहआयात त्यांच्यासोबत होत्या आणि भगवान म्हणजे हे डान्स हे समीकरण रूढ झालेलं आहे आज रसिकांच्या मनामध्ये आणि अल्बेलाचं हे लोकप्रिय गाणं आजही खूप ऐकलं जातं, पाहिलं जातं. एकोणीसशे बावन्न सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेते गुरुदत्त हे उत्तम डायरेक्टर होते. त्यांच्या अनेक पिक्चरची उदाहरणं आपल्यासमोर आहेत. पण देवानंद देवानंदसाठी त्यांनी डायरेक्ट केलेला त्यांचा पहिला चित्रपट एकोणीसशे बावन्नचा जाल. यात देवानंदची नायिका होती गीता बाली. गीतकार साहिर लुधियानवी, संगीतकार सचिन देव बर्मन आणि हे युगलगीत गायलं आहे हेमंत कुमार आणि लताजी यांनी. पडद्यावर देवानंद आणि गीता बाली आपल्याला दिसतात. हो हो ये रात ये चांदनी फिर कहाँ, सुन जा दिल की दास्तां, ये रात ये चांदनी फिर कहाँ, सुन जा दिल की दास्तां. आणि एकोणीसशे त्रेपन्नचा अमिया चक्रवर्ती दिग्दर्शित एक लोकप्रिय सिनेमा देवानंद आणि उषा किरण ही जोडी, संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार शैलेंद्र आणि हसरत जयपुरी. या पतितामधलं हेमंत कुमार आणि लताजी यांच्या आवाजातलं हे अतिशय लोकप्रिय युगलगीत आहे. याद किया दिल ने कहा हो तुम, फूल सी बहार है कहाँ हो तुम, याद किया दिल ने कहा हो तुम, फूल सी बहार है कहाँ हो तुम, प्यार से पुकार लो जहाँ हो तुम, प्यार से पुकार लो जहाँ हो तुम. यातल्या कोणत्या ओळी लताजींच्या आहेत, कोणत्या ओळी हेमंत कुमारच्या आहे हे मी सांगायची गरज नाही. इतक्या रसिकांना हे गाणी पूर्णपणे पाठ असतात. यानंतरचं एकोणीसशे चोपन्न एक उर्दू प्रसिद्ध शायर मिर्झा गालिब यांच्या जीवनावर आधारित हा सिनेमा, संगीतकार गुलाम मोहम्मद, यामध्ये भारतभूषण आणि सुरैया गाय गायिका अभिनेत्री यांच्या भूमिका होत्या आणि हा राष्ट्रीय पुरस्कार विजेता सिनेमा. गुलाम मोहम्मद यांचे संगीत खूप गाजलं. यातलं तलत मेहमूद आणि सुरैया यांचं हे लोकप्रिय युगल गीत आहे. दिल नादा तुझे हुआ क्या है, दिल नादा तुझे हुआ क्या है, आखिर इस दर्द की दवा क्या है, दिल नादा तुझे हुआ क्या है. तलत मेहमूद आणि सुरैया या दोघांचाही आवाज अशाच पद्धतीच्या गाण्यासाठी अगदी पूर्णपणे सूट झालेला होता. त्यामुळे गाण्याची खुमारी खूप आपल्याला अनुभवता येते. आणि शेवटी एकोणीसशे पंचावन्न सुपरहिट म्युझिकल राज कपूर नरगिस यांचा आर के बॅनर्स श्री चारसो बीस, गीतकार शैलेंद्र आणि हसरत जयपुरी, संगीतकार शंकर जयकिशन, यातले मन्नाडे, लताजी यांच्या आवाजातली गाणी खूप लोकप्रिय आहेतच. त्यातलं हे प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल, प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल, कहता है दिल रास्ता मुश्किल, मालूम नहीं है कहाँ मंजिल, कहता है दिल रास्ता मुश्किल, मालूम नहीं है कहाँ मंजिल, प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल. असे हे सुमधुर संगीताचे मेजवानीचं हे पन्नासच्या दशकातील काही युगलगीतांच्या आठवण आपण केल्या. नव्या एपिसोडमध्ये, पुढच्या एपिसोडमध्ये अजून अशाच छान छान गाण्याच्या आठवणी आपण करणार आहोत. आजचा हा शंभरवा व्हिडिओ तुम्ही भरभरून प्रतिसाद द्याल याची खात्री आहे. नमस्कार, भेटू नव्या एपिसोडमध्ये. स्वर शुभेच्छा.